आज दुपारी 2:30 ते 3 वाजता अहमदपूर शहरात नॅशनल हायवे क्रमांक 361 वर अहमदपूर शहराजवळ तात्या पेट्रोल पंप शेजारी बायपास रस्त्यावर MP 37 4 A 3661 क्रमांक असलेला ट्रक पलटी झाला आहे. यामध्ये ट्रकचे खूप मोठे नुकसान झाले आहे. हा ट्रक मध्य प्रदेशातील असून 30 टन वजे घेऊन लातूरकडे जात असल्याची माहिती समोर आली आहे आणि या घटनेत चालकाला किरकोळ दुखापत झाली आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. हा अपघात बेशिस्त दुचाकी चालकामुळे झाला आहे, अशी माहिती अपघातग्रस्त ट्रक चालकांनी दिली आहे.